नाही ऐकिले हरिकीर्तन, नाही केले पुराण श्रवण, नाही वेदशास्त्र पठण, गर्भी बहिरा झालो त्या गुणे. नाही संत कीर्ती श्रवणी आली, नाही साधू सेवा घडी येली, पितृवचनासी पाठ दिधली, तीर्थव्रते असोनी त्यागिली. माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, बहिरा झालो नरदेही येता, एका जनार्दनी स्मरेन आता. श्रोते हो, नाथांचा हा बहिरा कानाने ऐकू येत असूनही बहिरा आहे, कारण ज्या इंद्रियांनी परमेश्वर प्राप्तीकरिता प्रयत्न करायचे ती इंद्रिये जर सांसारिक गोष्टीतच रममाण होण्याकरता वापरली तर ती असूनही नसल्यासारखीच आहेत. कारण भगवंताने हा नरदेह आपल्याला त्याच्या प्राप्तीसाठीच दिला आहे. त्यामुळे ज्या कानांनी हरिकीर्ती श्रवण करायची त्यांचा उपयोग इतर सांसारिक गोष्टी ऐकण्यासाठी केला तर तो कानांचा दुरुपयोगच होय. हाच उपदेश नाथ महाराजांनी बहिरा या रूपकाद्वारे आपल्याला केला आहे. नाथांचा हा बहिरा सांगतो की मातेच्या गर्भात असल्यापासूनच मी कधी हरिकीर्तन ऐकले नाही, कधी पुराण श्रवण केले नाही, की कधी वेदशास्त्रांचे पठनही ऐकले नाही. इतरांनी केलेले हरीचे नामस्मरणही माझ्या कानावर पडले नाही. पडला तो सांसारिक कल्लोळ, शिव्याशाप, भांडण, प्रेमगीते, कुचाळक्या याच माझ्या कानावर पडल्या. त्यामुळे मी गर्भापासूनच कानांचा जो योग्य वापर करायला हवा होता तो केला नाही. त्यामुळे मी बहिराच आहे. इतकेच नव्हे तर माझ्या कानांवर कधी सत्पुरुषांची, संतांची कीर्तीही कधी आली नाही. माझ्या हातून कधी साधूंची सेवा घडली नाही. एवढेच नव्हे तर पित्याच्या उपदेशाकडेही मी पाठ फिरवली.
मी तीर्थक्षेत्री कधी गेलो नाही किंवा व्रतवैकल्य केले नाहीत, त्यामुळे हरिनामाची महती माझ्या कानांना कळलीच नाही. श्रोते हो, मानवाला या जन्मी परमेश्वर प्राप्तीची तळमळ लागायची असेल तर त्याच्या कानावर ईश्वराचे गुणगान पडणे किती आवश्यक आहे हेच एकनाथ महाराज इथे अधोरेखित करीत आहेत. घरी किती सात्विक वातावरण असायला हवे की जेथे कानावर परमेश्वराचे नामस्मरण आपोआप पडून त्याद्वारे परमेश्वर प्राप्तीची उत्सुकता मानवाच्या मनात निर्माण होईल. ज्या घरी साधू संतांची सेवा केली जाते, जिथे तीर्थयात्रा केली जाते, मुलांना आपोआपच परमेश्वराबद्दलची उत्सुकता निर्माण होते. पण आपण असेही पाहतो की काही मुले घरातले वातावरण सुसंस्कारित असूनही परमेश्वराकडे पाठ फिरवतात, नास्तिक बनतात. याचे कारण त्यांना आपल्या घरातील मोठ्या माणसांबद्दलच आदर नसतो वा विश्वास नसतो. ज्या माऊलीने जन्म देऊन या जगात आणले तिच्या हाकेलाही ओ देण्याची विनम्रता जर या जीवाच्या अंगी नसेल तर तो परमेश्वराकडे कसा वळेल? म्हणून हा बहिरा म्हणतो की माझ्या या सर्व पापकृत्यांचे फळ म्हणूनच कान असूनही मी बहिरा झालो आहे. आतापर्यंत माझ्याकडून जे झाले त्याचे मला दुःख झाले आहे. आता मला हरिनामस्मरणाशिवाय दुसरा मार्ग नाही हे कळून चुकले आहे. माझ्या ठिकाणी आता पश्चाताप निर्माण झाला आहे. सद्गुरु कृपेने मी आता परमेश्वराचे अखंड नामस्मरण करून जन्माचे सार्थक करून घेईन.